सालपे येथील मळवीचा पाझर तलावातील वनराई व एशियन पेंटच्या वतीने खुदाई करून शेतकऱ्यांचे केले परिवर्तन. फलटण तालुक्यातील सालपे येथील सालपे घाटाच्या नजीक मळवीचा पाझर तलाव अनेक वर्ष खुदाई नसल्याने गाळ जास्त प्रमाणात साचला होता. त्यामुळे उन्हाळ्यात पाणी टिकत नव्हते. परंतु वनराई व एशियन पेंटच्या वतीने या पाझर तलावातील जवळपास 30 फूट खुदाई करून शेतकऱ्यांच्या नवीन जमिनीमध्ये माती वापरण्यात येणार असून बरीच शेती ओलिताखाली येणार आहे. त्यामुळे गावाला सुजलाम सुफलाम असा लाभ मिळणार आहे. या संदर्भात ग्रामस्थांनी आबा धायगुडे पाटील यांचे आभार मानले. Khabar gavakdchi रिपोर्टर दिलीप वाघमारे, लोणंद.
इथला शेतकरी जगन्नाथ नाना कोळपे, सालपे, या माझ्या तलावाचं काम चाललेले आहे आणि त्याची खोदाई ही पेंट्स कंपनीकडून चाललेली आहे. तरी हे आमचे समाधानकारक आहे आणि याच्यापासून आम्हाला शेतीला मोठा फायदा होणार आहे असा आम्ही गृहीत धरून या आशियन पेंट कंपनीचे आम्ही आभार मानतो आणि आमच्यासारखे चांगले उपकार त्यांनी केलेले आहे.
दादा सदाशिव कोळपे, सालपे, तालुका फलटण या ठिकाणी सरपंचपदी कार्यरत आहे. तर आमच्या गावामध्ये गेल्या 10-20 वर्षापासून मागणी की तलावामध्ये गाळ साठल्यामुळे पाणीसाठा अत्यंत कमी होते आणि त्या अनुषंगाने जवळजवळ 1000 हेक्टर क्षेत्रावर त्या पाझर तलावाचा वापर होतोय आणि शेतकऱ्यांना अतिशय फायदा आहे. जीवनदायिनी असा तलाव आहे आणि ह्या तलावामध्ये इतका गाळ साठल्यामुळे पाणीसाठा कमी होतोय, त्यातून मग शेतकऱ्यांचं आणि पिण्याच्या पाण्याचं असेल ह्या सगळ्यांचं प्रचंड नुकसान होतं. तर त्या माध्यमातून आपल्या गावचे पाणी समितीचे जे अध्यक्ष डॉक्टर दीपक शिंदे यांच्या माध्यमातून वनराई या कंपनी आणि एशियन पेंटचा CSR निधी या माध्यमातून या गाळ उपशाचं गाळमुक्त धरण आणि गाळयुक्त शिवार या प्रकल्पाचं काम गेल्या 14/1/2024 पासून या ठिकाणी सुरू आहे आणि अत्यंत सुंदर हे काम चालू आहे. आपल्याच गावातील जे माळरानावर शेतकरी आहेत ते शेतं त्यांना पिकवता येत नव्हतं माळरान असल्यामुळं, तर ते आता शेतकरी याच धरणातील गाळ त्या ठिकाणी टाकून त्या ठिकाणी भविष्यातील पिकांसाठी तिथं जमीन तयार करत आहेत. तर यामधून दुहेरी फायदा होतोय. एकतर धरणातील गाळ उचलला गेल्याने पाणीसाठा वाढणार आहे, त्यातून भविष्यातील पाणी पातळी वाढणार आहे आमच्या गावाची आणि जे वाहून जाते पाणी तर ते या ठिकाणी पाणी ते थांबणार आहे आणि त्यातून शेजारच्या शेतकऱ्यांचा फायदा होणार आहे. दुसरा फायदा असा की जो गाळ इथून काढला जातोय तो इतरत्र कुठेही न जाता फक्त गावातील शेतकऱ्यांना दिला जातोय. त्यातून त्या शेतकऱ्यांचं पुढचं शेतीतून मिळणारं उत्पादन पण वाढणार आहे आणि त्यांच्या कुटुंबाला पण आर्थिक हातभार यातून भेटणार आहे. तिसरा असा फायदा आहे की गावातील अनेक शेतकरी आहेत की आता दुष्काळजन्य परिस्थितीमुळे शेतीतील उत्पन्न कमी झाले, परंतु ज्यांच्या घरी ट्रॅक्टर आहेत किंवा छोट्या मोठ्या गाड्या आहेत त्यांना गाळ वाहण्याचा पण या माध्यमातून संधी मिळते, त्या माध्यमातून थोडाफार रोजगार पण त्यांना प्राप्त होत आहे. तर अशी एक सुंदर योजना चालू आहे. आत्तापर्यंत जवळपास जवळजवळ 8,000 ते 8,500 ब्रास माल उचलून झालेला आहे. अजून जवळजवळ 70% काम या ठिकाणी बाकी आहे, करून भेटणार आहे. तर याबद्दल मी सरपंच म्हणून सर्व ग्रामस्थांच्या वतीने, सालपे ग्रामस्थांच्या वतीने आणि विशेषतः शेतकऱ्यांच्या वतीनं एशियन पेंट्स कंपनी खंडाळा आणि वनराई सामाजिक संस्था यांचं मनपूर्वक आभार मानतो आणि त्यांना खूप खूप धन्यवाद देतो. आमच्या गावचे शेतकरी तसेच पाणी समितीचे अध्यक्ष श्री दीपक दुर्योधन शिंदे ही आपल्याला दोन शब्द सांगतात.
दुर्योधन शिंदे, अध्यक्ष, जिल्हा आधार समिती सालपे व एक शेतकरी म्हणून असे नमूद करतो की आमच्या येथे वनराई संस्था व एशियन पेंट यांच्या CSR निधीतून सुरू असलेल्या पाझर तलावाचे काम हे अत्यंत चांगल्या प्रकारे सुरू आहे. यामध्ये सरासरी दिवसभरामध्ये 15 ते 20 ट्रॅक्टर, 4 ब्रासचे डंपर जवळपास 50 सुरू असतात, 2 ब्रासचे 20 ते 25 डंपर सुरू असतात. असा एकंदरीत दिवसाला 1,500 ते 2,000 ब्रास माल उचलला जातो. यामुळे मिळणाऱ्या मातीतून शेतकऱ्याला आम्ही ही माती शेतकऱ्याला देत असतो, यातून शेतकऱ्याचे उत्पन्न वाढणार आहे. त्याचबरोबर पाझर तलावाचे आमच्या पाणीसाठा वाढणार आहे. यातून मच्छीपालन असेल किंवा अजून जलतरण काही व्यवसाय असतील याला वाव मिळणार आहे. पर्यटन स्थळाला सुद्धा आम्हाला वाव मिळणार आहे. शेजारीच भरणारे आमचे बिरोबा देवस्थानच्या यात्रेसाठी येणाऱ्या यात्रेकरूंसाठी सर्वात महत्त्वाचा हा ठरणारा पाझर तलाव हा पाणी वापरासाठी, स्वच्छतेसाठी फायदेशीर ठरणार आहे. यातून मिळणाऱ्या फायद्यासाठी आम्ही वनराई संस्था व एशियन पेंट संस्था, एशियन पेंट कंपनी यांचे खूप खूप आभार मानतो. धन्यवाद.
अशाच आपल्या परिसरातील नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी आमच्या Khabar gavakdchi चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व आमचे व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.